इतिहास अभ्यासक रानडे म्हणतात, छत्रपतींच्या आयुष्यावर सगळ्यात जास्त इम्पॅक्ट जो कोणाचा पडला असेल तो जिजामातेचा. नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की छत्रपतींचं राज्य, स्वराज्य आणि छत्रपती एवढ्या जास्त काळासाठी का इम्पॅक्टफुल राहिले. सो हॅलो, माझं नाव अंजली आहे आणि याच्या अगोदर मी छत्रपतींवर बरीच भाषणं, बरीच कविता, बऱ्याच साहित्य लिहिलंय, वाचलंय आणि बरंच काही समजून घेतलंय. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आपण सगळ्यांनी ॲज इन आपण महाराष्ट्रात राहतो, छत्रपतींचा इतिहास फार जवळून अभ्यासला आहे. तर म्हणजे चौथीच्या इतिहासात आपण त्यांना पूर्ण घोकंपट्टी केलेली, पण या गोष्टीचा विचार केला का की का त्यांचा इतिहास आजही इतका इम्पॅक्टफुल आहे, not for only Maharashtra पण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा. तर हिस्टॉरिकली एव्हिडन्स बेस आज आपण चर्चा करणार आहोत की छत्रपती का इतके इम्पॅक्टफुल राहिले, का आजही आपण त्यांना सेलिब्रेट करतो, का आजही सर्व जाती धर्म एकजुटीने बांधले जातात जेव्हा छत्रपतींचं नाव येतं. आणि तोच हा आजचा व्हिडिओ असणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट, छत्रपती जेव्हा 15 वर्षाचे होते, 16 वर्षाचे होते, तेव्हा त्यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. बॅक टू the history, छत्रपतींच्या आईसाहेब म्हणजेच आपल्या सर्वांच्या लाडक्या आऊसाहेब जिजाऊ यांना शहाजी राजे एकटे म्हणजे single mother, as a single mother त्यांनी छत्रपतींचं पालनपोषण करावं यासाठी निघून गेले होते. इथे हिस्ट्री दोन गोष्टी सांगते की ते फक्त निघून गेले होते किंवा जास्त पत्नी असणं त्या काळात एकदम नॉर्म होतं, म्हणून शहाजीराजेंनी दुसरी पत्नी सोबत लग्न केलं होतं आणि म्हणून त्यांना एकटं राहावं लागलं. तर दोन्ही गोष्टींमध्ये छत्रपती आणि जिजाबाई कोंडदेव, दादोजी कोंडदेव यांच्यासोबत एकट्या राहिल्या. म्हणजे कोंडदेव त्यांचे गुरु, ज्यांनी त्यांना युद्ध कला असू देत किंवा बाकी गोष्टींमध्ये पारंगत केलं. मग उरल्या जिजामाता, त्यांनी छत्रपतींचा माइंडसेट अशा प्रकारे कन्व्हर्ट केला की ते एकदम प्रो रिलिजियस फॉर स्वतःच्या धर्मासाठी, पण दुसऱ्याच्या धर्माविषयी ते कधीच रिबल झाले नाहीत. कुठल्याही स्त्रीवर त्यांनी कधीच अन्याय केला नाही. त्यांनी ॲडमिनिस्ट्रेशनमधल्या स्त्रियांच्या कर्तृत्वाला आणि त्यांच्या सगळ्या जडणघडणीला खूप जवळून पाहिलं. त्यांनी स्वतःच्या आईला बघितलं निर्णय घेत असताना आणि त्यांनीच ते आपल्या राज्यात इम्प्लिमेंट केलं. हे त्या काळच्या संपूर्ण भारतातल्या आणि जगातल्या सत्तांपेक्षा वेगळं होतं. ही सगळ्यात महत्त्वाची बाब जी आहे छत्रपतींच्या आयुष्याविषयी ती सांगितली जाते. दुसरं म्हणजे छत्रपती जेव्हा 16 वर्षाचे होते त्यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. They are the son of a normal man. म्हणजे शहाजीराजे कोण होते? जहागीरदार, एक गुलाम, जे कधी आदिलशाही तर कधी निजामशाहीच्या हाताखाली काम करायचे. म्हणजे आपल्याच मातीत राहून आपल्याच माणसांच्या विरोधात जाऊन परदेशी सत्तांची गुलामगिरी. छत्रपतींना हे कळत होतं, त्यांना हे सांगितलं गेलं होतं छोट्या छोट्या कहाण्यांमधून, कथांमधून जिजाबाईंनी हे त्यांना पटवून दिलं होतं. आणि तेव्हा छत्रपतींनी फ्रॉम स्टार्टिंग फ्रॉम झिरो म्हणजे शून्यातून सुरू करून त्यांना स्वराज्य स्थापनेची एक चाहूल लावून दिली होती. रांझेच्या पाटलाची गोष्ट खूप फेमस सांगितली जाते की एकदा जेव्हा रांझेचा पाटील होता, म्हणजे गावाचा एक तो मुखिया होता, त्याने एका महिलेवर अत्याचार केला. ही बातमी जेव्हा छत्रपतींच्या कानी येते तेव्हा रांझेच्या पाटलाला बोलावलं जातं, त्याच्या हातपाय तोडून त्याचा चौरंगा केला जातो आणि त्याला गावात परत पाठवलं जातं.
ही केवढी मोठी बाब असू शकते, हा केवढा मोठा निर्णय असू शकतो एखाद्या शासनाला चालवायला. छत्रपतींमध्ये ते कर्तृत्व होतं. जेव्हा त्यांच्या या रिबिलियस ॲक्टिव्हिटीजबद्दल सत्तांना माहिती झालं तेव्हा शहाजीराजांना 6 वर्षासाठी कैद करण्यात आलं. आता कैद म्हणजे फक्त प्रिझनमध्येच कैद असं नाही, तर त्यांना ठेवण्यात आलं की तुमच्या मुलाच्या ह्या रिबिलियस ॲक्टिव्हिटीज थांबल्या पाहिजेत. छत्रपतींनी 6 वर्ष थांबले, म्हणजे ते थांबले 6 वर्ष की त्यांनी कुठल्याच लढाईत सक्रियपणे भाग घेतला नाही किंवा केलं नाही, पण त्यांनी तो वेळ युटिलाइज केला आपल्या चांगल्या कामांमध्ये, आपला आर्म जास्त सिक्युअर करण्यामध्ये. तिसरा मुद्दा, या दोन गोष्टी झाल्या. तिसरी गोष्ट त्यांच्या स्वराज्यातली सगळ्यात खास होती की त्यांची आर्मी कुठल्याही पद्धतीची एकदम ट्रेन आर्मी नव्हती किंवा त्यांनी एखाद्या राजावर लढाई केली आणि त्याची सेना हिसकावून घेतली असं नव्हतं. They build their own army for all of those war. म्हणजे त्यांचे जे सवंगडी सांगले जातात, आपल्याला नावही कदाचित 2-4ची माहिती असतात, लाईक जीवा महाला, तानाजी मालुसरे, येसाजी कंक वगैरे वगैरे. ही चार पाच व्यक्ती त्यांचे सेनापती हे त्यांनी त्यांच्याप्रमाणे घडवले होते. म्हणजे ॲज इन छत्रपती शिवाजी महाराज शहाजीराजांचे पुत्र, तसेच हे बाकी सगळे मावळे जे होते ते कुणाचे ना कुणाचे पुत्र होते. छत्रपती एक मुखिया असले तरी सुद्धा या बाकीच्या सगळ्यांमध्ये तेवढीच पॉवर, तेवढीच स्वामी भक्ती, तेवढीच स्वतःच्या लँडविषयी कर्तव्यनिष्ठा, हे सगळं काही होतं, म्हणून हे पॉसिबल झालं. म्हणजे छत्रपतींच्या स्वराज्याविषयी जेव्हा बोलतो ना, मला वाटतं सगळ्यात इम्पॉर्टंटली त्यांच्या मावळ्यांविषयी बोललं गेलं पाहिजे आणि छत्रपती देखील हाच विचार करतील, कारण प्रत्येक लढाई मावळ्यांच्या भरवशावर लढली गेली. छत्रपतींनी नेतृत्व केलं, पण कुणाच्या भरवशावर? त्यांच्या सवंगड्यांच्या. लहानपणीपासून ते राहिले, खेळले, बागडले सोबत. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर होता की ह्या सैन्याला, म्हणजे ह्या सगळ्या मावळ्यांना कुठल्याही पद्धतीच्या राज्याचा किंवा आपल्याला काहीतरी भेटेल यातून याचा लोभ नव्हता. त्यांना फक्त स्वराज्य हवं होतं. आणि स्वराज्य ही संकल्पना केवढी मोठी आहे. म्हणजे जेव्हा आपण इंडिपेंडन्सचा काळ बघतो तेव्हा स्वराज्य ही संकल्पना ओरडून ओरडून सांगितलं, अरे बाबा छत्रपतींनी किती वर्षाच्या आधी सांगून ठेवलंय, त्यांनी ही संकल्पना किती आधीपासून दिली आहे. लोकशाहीपेक्षा तर मला स्वराज्य ही संकल्पना जास्त मोठी वाटते, असं मी बऱ्याच वेळा बोलली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे त्यांचे मावळे, कारण ते करेजियसली लढत राहिले. त्यांना नव्हता फरक पडत की आपलं काय होणार आहे, त्यांना नव्हता फरक पडत की आपल्यानंतर आपल्या मुलांना हीच जहागीरदारी किंवा असं काही मिळणार आहे का. चौथा मुद्दा, छत्रपतींनी कधीही लँड ओनरशिप त्यांच्या लोकांना दिली नाही. आणि छत्रपतींनी की शून्यातून सुरू केलं होतं म्हणून त्यांच्या वेळी बगावतचा विषयही आला नाही. नंतर जेव्हा आपण छत्रपतींचे जे पुत्र आहेत संभाजीराजे, त्यांच्या कर्तृत्वात सगळ्यात जास्त अडथळा कशामुळे आला तर ह्याच लँड ओनरशिपमुळे. म्हणजे त्यांच्या पत्नीच्या भावांना वाटत होतं की आम्हाला राज्य द्यावं, वारसा हक्क द्यावा, एक छोटंसं लँड द्यावं आणि त्याची ओनरशिप द्यावी. छत्रपतींनी हे कधीच केलं नाही आणि त्यांच्यासाठी ही गोष्ट कधी धोकादायकही ठरली नाही, कारण ते आपल्या रूल्सवर स्ट्रिक्ट होते. त्यांच्या आर्मी रूल्स असू दे, त्यांच्या प्रशासना रिलेटेड रूल्स असू दे, ते नेहमी स्ट्रिक्ट राहिले. त्यांनी कुठलाही रूल कधीच चेंज केला नाही आणि त्यांच्या सवंगड्यांनी असू देत किंवा त्यांच्या जे मिलिटरियन असू देत किंवा कुणीही त्यांच्या राज्यातलं, त्यांनी कधीच त्यांना फोर्स केलं नाही ते हे करण्यासाठी.
जर छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये ते वाटत राहिले असते, जसं की आदिलशाही निजामशाही करत होती, जहागीरदारी देत होती, तर कुणी कधी बगावत करेल आणि कधी राज्य तुटत जाईल हे सांगता येत नव्हतं. पण छत्रपतींनी त्यांच्या राज्यात ते कधीच होऊ दिलं नाही आणि ही सगळ्यात महत्वाची बाब होती. सहावा मुद्दा म्हणजे सगळ्यात महत्वाचा जो सांगितला जातो की छत्रपती का इतके जास्त लोकप्रिय राहिले, कारण ते खूप करेजियस होते, त्यांच्यात हिंमत होती. जेव्हा आपण प्रतापगडाचा तह बघतो तेव्हा खान भेटीला आलेल्या खानाला ते अगदी तसेच सामोरे जातात आणि जेव्हा खान त्यांचा फारसा करणारच असतो, म्हणजे कदाचित हिस्ट्रीमधला सगळ्यात हॉरिबल एक्सपिरियन्स की जेव्हा आपण छत्रपतींना गमावलं असतं, छत्रपती तेव्हाही निडर होऊन राहिले, त्यांच्या एका हिडन आर्मरने त्यांना वाचवलं. तो किस्सा आपण कित्येक वेळा वाचलाय आणि अगदी भरून येतं तेव्हा. पण तिथून छत्रपतींचं एक रिबिलियन अवतार असू देत किंवा एक हिंमतवाला अवतार असू दे, तो समोर आला. आणि त्यानंतर सुद्धा ते चिल नव्हते करत, म्हणजे इतर सत्ताधीश करायचे तसं छत्रपतींनी कधीच काहीही होऊ दे चिल मारायचं असं कधीच केलं नाही. त्यांनी स्वतःची कोणतीच व्हिक्टरी इतकी अतोनात जाऊन सेलिब्रेट केली नाही, कारण त्यांना माहिती होतं की या लँडमध्ये जर स्वतःचं राज्य उभं करायचंय तर आपल्याला लढत राहावं लागणार. फक्त 50 वर्षाचा काळ आणि त्यातले 16 वर्ष ऑलरेडी गेलेले होते आणि बाकीच्या छोट्याशा राहिलेल्या काळात म्हणजे त्यांना नव्हतं माहिती की आपण इतक्या लवकर जाणार आहोत ते जग सोडून, बट स्टील ते कधीच एक मिनिटही थांबले नाहीत. आणि ही आपल्या सगळ्यांना इम्प्लिमेंट करण्यासारखी गोष्ट आहे की वेळ जात राहील, येत राहील, आपण नको थांबायला, आपण नेहमीच चालत जायला पाहिजे. आता ह्या सगळ्यांच्या रूपाने जेव्हा आपण छत्रपतींना अभ्यासतो, त्यांना बघतो, बरेच भाषणं ऐकतो, बऱ्याच गोष्टी ऐकतो, घ्यायचं काय त्यांच्याकडून? एक, त्यांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केलं होतं काहीही नसताना. आज इकडे आपल्याला बिझनेस स्टार्ट करायचा असला की लोन पाहिजे, पाहिजे लोन बरोबर आहे, पण ते आईबाबांच्या भरोश्यावर पाहिजे. विचार करा की आपला इतिहास आपल्याला काय शिकवतोय. दुसरं म्हणजे त्यांनी प्रत्येक सेनामध्ये कधीच भेदभाव केला नाही. कुणी राजाचा पुत्र म्हणून त्याला मी सेनापती बनवेल नाही, त्यांनी मावळ्यांच्या सोबत लढले, सुरुवातीपासून शेवटच्या श्वासापर्यंत त्यांना धीर दिला, त्यांच्यासोबत राहिले. आपल्याला कित्येक प्रसंग आहेत की मावळे गेले आणि छत्रपतींनी त्यांच्या कुटुंबियांना स्वतःचं कुटुंब मानलं. असे राजे नाहीत होत. प्रत्येक भारताचाही एवढा मोठा प्रदीर्घ इतिहास आहे, असे राजे, अशा एथिक्स आणि व्हॅल्यूज असणारे राजे नाही आहेत. आपण महिलांविषयी बोललो, छत्रपतींच्या दरबारात कधीच कुठली स्त्री नाचली नाही, ही गोष्ट आपण कित्येक वेळा ऐकली आहे. त्यांनी कधीच मदिरापान केलं नाही, दारूच्या बायकांच्या नादी ते कधी लागले नाही. पण याचा अर्थ असाही नव्हता की त्यांनी बायकांना कमजोर समजलं. त्यांनी स्वतः एक महिला पंचायत म्हणून स्थापन केली होती. त्यांच्या प्रत्येक निर्णयात जिजाबाईंचं त्यांना खूप मोठा रोल असायचा. हे सगळं आपण पाहत आलोय. म्हणजे ते स्त्रियांची रिस्पेक्ट करायची तर मग ते सामान्य स्त्रियांची सुद्धा आणि स्वतःच्या कोर्टमधल्या स्वतःच्या आऊसाहेब असू देत किंवा स्वतःच्या पत्नी असू देत किंवा त्यानंतर स्वतःच्या सुनबाई येसुराणी साहेब असू देत, त्यांना तर त्यांनी शिक्के कट्यार देऊन टाकली. म्हणजे आई साहेबांसारखा दर्जा त्यांना दिला, कारण त्यांना माहिती होतं की ही बाई येसुबाई साहेब घेऊ शकते आपल्या जनतेसाठी निर्णय. खूप मोठं पाऊल आहे. म्हणजे त्या काळी का छत्रपतींकडे अजून लोक नव्हती का? नाही, पण त्यांनी राज्यासाठी जो योग्य आहे तो निर्णय घेतला. ह्या बारीक सारीक गोष्टी आहेत ना, त्यांना खास बनवतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि शेवटचं मी जे सांगायचं राहून गेलं ते म्हणजे त्यांचं शेतकऱ्यांविषयीचं धोरण.
आज महाराष्ट्रात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तोच आहे. छत्रपतींचं जर शेतकऱ्यांविषयीचं धोरण अभ्यासायला गेलं तर दिवस रात्र कमी पडेल आणि हा व्हिडिओ फार लांबच जातोय, जेव्हा की मी फारच थोडे पॉईंट्स यामध्ये कव्हर केले. तर छत्रपतींचं जे शेतकऱ्यांविषयी धोरण होतं ते खूप जास्त महत्त्वाचं होतं. जेव्हा छत्रपती एखाद्या युद्धावर जायचे, स्ट्रिक्ट वॉर्निंग त्यांनी त्यांच्या सैन्याला दिलेली असायची की एखाद्या शेतकऱ्याच्या पिकाच्या देठालाही हात लावणार नाहीत तुम्ही. विचार करा ना, 5000 लोक जात आहेत, त्यांना मध्ये भूक लागली, एखाद्या शेतकऱ्याच्या शेतात ते जाऊन घुसले, शेतकरी फिनिश. पण छत्रपतींनी हे कधीच होऊ दिलं नाही. छत्रपतींच्या स्वराज्यात हे कधीच झालं नाही. आजचा आपला व्हिडिओ कुठल्याही प्रशासनाला क्रिटिसाइज करण्याचा नाहीये, म्हणून मी त्याविषयी बोलणार नाही. त्याविषयी बोलायला परत परत एखादा व्हिडिओ बनवू. आज आपण छत्रपतींविषयी बोलतोय म्हणून सांगते की आजकालच्याही प्रशासनाला शिकण्याची गरज आहे की शेतकऱ्यांसोबत बिहेव कसं करायचं. आज तर कर्जमाफी मागितली म्हणजे भीक मागल्यागत होतं. छत्रपती जाणून होते की हा देश शेतकऱ्यांचा, शेतीमातीचा, आपल्या संस्कृतीचा देश आहे. त्यांनी शेतकऱ्यांविषयी जी धोरणं आखली, तेव्हाची जे इन्फ्रास्ट्रक्चर आखलं ते खूप जास्त शेतीपूरक होतं, शेतकऱ्यांच्या आणि सामान्य जनतेच्या भलाईसाठी होतं आणि ह्या गोष्टी त्यांना इतर राज्यांपेक्षा वेगळ्या बनवायच्या. मला असा माणूसच सापडला नाही की ज्यांनी छत्रपतींच्या इथिक्सचा आणि त्यांच्या ज्या आयडियाज होत्या त्याचा मुराद झाला नाही. इव्हन शत्रू देखील रडला जेव्हा छत्रपतींचा अंत झाला किंवा छत्रपती या जगातून निघून गेले. छत्रपती, सॉरी मी बोलले, पण छत्रपतींचा अंत होणं या मातीतून शक्यच नाहीये, ते नेहमी आपल्यात राहणार आहेत. हे फक्त एखादं पॉवरफुल स्पीच द्यावा असा व्हिडिओ नव्हता. हे होतं की आपल्याला आपल्याला जे अभिमान वाटावा किंवा आपण आयडियल मानावं याच्यासाठी दुसरीकडे कुठेच जाण्याची गरज आहे. या मातीत आपल्याला छत्रपतींनी एवढं काही दिलंय. मला माहिती होतं की चौथीचा इतिहास वाचून आपल्याला छत्रपतींबद्दल सगळं माहिती आहे. हा व्हिडिओ बनवण्याची खरं तर गरजही नव्हती. पण जेव्हा जगातली त्यांच्या नौसेनेविषयी बघितलं जातं की आज विदेशातही त्यांची ती टेक्निक्स वापरल्या जातात, त्यांचा आदर केला जातो, आपल्या भारतीय नौसेनेचे त्यांना जनक म्हटले जाते. मग अशा काळात आपण का इतरांच्या मागे पळावं प्रेरणा घेण्यासाठी? का छत्रपतींच्या इतिहासातून आपण प्रेरणा घेऊन स्टार्ट करू नये? एवढंच आजचा व्हिडिओतून सांगण्याचा उद्देश होता. इतिहासातल्या अनेक पानांना पलटण्याचा प्रयत्न असणार आहे या चॅनलवर. तर यानंतर मी प्रयत्न करेल की एखाद्या महिन्याच्या आत संभाजीराजांवर एक डिटेल व्हिडिओ बनवेल, कारण त्यांचा इतिहास इतका स्ट्रॉंग, इतका जास्त इम्पॅक्टफुल आहे आणि तो खूप साऱ्या पडद्यांमागे लपवला गेला. बरेच वर्ष तो छाननी केली गेली आणि तो रिसर्च बेस्ड व्हिडिओ असावा म्हणून तो थोडा उशिरा येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. इतिहासातल्या अजून कोणकोणत्या गोष्टींविषयी तुम्हाला ऐकायला आवडेल, काय जाणून घ्यायचं आहे ते सुद्धा नक्की सांगा. भेटूया लवकरच आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा फॉर मोर सच व्हिडिओज. धन्यवाद. जय शिवराय, जय हिंद.